ज्या पद्धतीनं देशभरामध्ये राष्ट्रवादीच्या खासदारांना अजित पवार गटाकडून फोन घेतले जात आहेत, नक्की काय आहे? फटाफटाफटीचं राजकारण सुरू झालं,
नाही, मागच्या अधिवेशनापासून फोन चाललेले आहेत, फोन गेलेले आहेत, अशा बातम्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातूनच येत आहेत. पण खासदारांनाही ते नाकारलेलं होतं आणि आजही मला त्यात काही तथ्यता वाटत नाही.
पण कशासाठी हा प्रयत्न चालू आहे किंवा बातम्या पेरण्याची मीडिया ट्रायल काय नक्की?
नाही, मला आता मीडिया ट्रायल का घेतं हे मीडियाच त्याचं उत्तर देऊ शकेल, पण मला असं वाटत नाही. आम्हाला कोणी फोन आलं, कोणी केले होते किंवा फोन आला होता अशा पद्धतीची बातमी माझ्यापर्यंत कोणी दिलेली नाही आणि आमदारांनाही आलेले नाही आहेत आणि खासदारांनाही आले नसल्यामुळे कदाचित कोणी सांगितलं नसावं. त्यामुळे यात काय तथ्यता असेल असं मला वाटत नाही.
विधानसभेनंतर कदाचित विधानसभेनंतरची जागा कमी झाल्या राज्यामधल्या लोकसभेच्या तुलनेत, स्ट्राईक रेट कमी झाल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडतायत असंही बोललं जात आहे. काय नक्की म्हणजे स्ट्राईक रेट आहे का नाही राष्ट्रवादी?
आता बातमी काय दिली जाऊ शकते किंवा दिली गेली आहे हे प्रसारमाध्यमात चांगले सांगू शकतील, पण अशा पद्धतीने कुठल्या लोकप्रतिनिधींना फोन आलेला आहे किंवा अशा पद्धतीचा प्रयत्नही केला जातोय या संदर्भात माझ्या कानावर काही नाही, त्यामुळे मी त्याबद्दल बोलणं उचित नाही.
पण काकडे असं पण
आपण पक्षप्रतोद आहात, याबाबत काही तक्रार किंवा काही भूमिका नक्की?
नाही, पक्ष जी भूमिका आम्हाला घ्यायला लावेल ती भूमिका मी निश्चितपणाने घेईन. मुख्य प्रतोद म्हणून माझ्या अधिकारात जे अधिकार वापरायचे म्हणजे ताकद मला या पदाने दिलेली आहे, पवार साहेब सांगतील, पक्ष सांगेल, त्या पद्धतीने आम्ही कारवाई करू.
आर आर आबा एक राज्याचे आदर्श गृहमंत्री म्हणून होते. आत्ताचे गृहमंत्री भट आणि राज्यातल्या मसाजोग प्रकरणानंतर जी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे, थेट मंत्र्यांच्या राजीनाम्यापर्यंतचे आरोप होतात. काय नक्की काय गृहमंत्र्यांनी काय बदल हवेत?
फक्त मसाजोगच नव्हे, मसाजोग असेल, परभणी असेल, अशा पद्धतीच्या अनेक घटना आज महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. महाराष्ट्रामध्ये सुरक्षिततेच्या बाबतीत फार असुरक्षित वातावरण निर्माण झालेलं आहे, लोक घाबरलेले आहेत, जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालेली आहे. अशा वातावरणामध्ये कायदा सुव्यवस्थेवरती काम करणं गरजेचं आहे आणि गृहमंत्री साहेबांनी सुद्धा आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा कडक कारवाई त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. हे प्रकरण तडीस नेणं गरजेचं आहे.
आबांचा
ज्यांच्यावरती अन्याय झाला आहे त्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. आणि मी या गोष्टीकडे किंवा या प्रकरणाकडे कुठल्या एका चष्म्यातून बघत नाही. या प्रकरणाकडे बघत असताना सबंध महाराष्ट्रामध्ये लोकांच्यामधून निवडून आलेला एखादा लोकप्रतिनिधी जर अशा पद्धतीने त्यांना मारहाण केली जात असेल आणि अमानुषपणे अशा पद्धतीने हे जर कृत्य सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये घडत असेल तर याला कायदा आणि सुव्यवस्था हे महाराष्ट्रामध्ये कोणी तोडू शकत नाही, या बाण्यानं उत्तर देणं गरजेचं आहे.
गृह खातं आबांचा आदर्श विसरलाय का?
गडचिरोलीच्या विकासाचा पाया आबाने घातला.
गृह खातं आबांचा आदर्श विसरला आहे का?
गडचिरोलीच्या विकासाचा पाया आबाने घातला. आज मुख्यमंत्री त्याचं पालकमंत्रीपद स्वीकारतायत, काय विशेष प्रतिक्रिया?
आता त्याच्या बाबतीत त्यांनी पालकमंत्रीपद स्वीकारलेलं आहे अशी बातमी आलेली आहे का?
त्यांनी तशी सकारात्मकता दाखवलेली आहे.
जर तशी सकारात्मकता असेल तर चांगली गोष्ट आहे. आबांनी त्या भागामध्ये विकासाचा पाया रचला होता, त्या भागामध्ये विकास होणं गरजेचं आहे. आजही आम्ही त्या भागामध्ये जातो, त्या भागातली लोकं आपुलकीनं चौकशी करण्यासाठी आम्हाला भेटायला येतात.
विकासाच्या बाबतीत किंवा जो विकास करेल त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये जाणीव ठेवणारी माणसं त्या भागामध्ये आहेत हे आम्हाला गेल्या 10 वर्षामध्ये बघायला मिळालेलं आहे. त्यामुळं त्या भागामध्ये जर ते चांगला आणि लोकांना अपेक्षित असलेला विकास करू शकले तर लोक त्यांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
गृहमंत्री
रामगिरी महाराजांनी वक्तव्य केलंय की जनगणमन हे राष्ट्रगीत मानायला नाही पाहिजे, वंदे मातरम मानायला पाहिजे. काय वाटतंय, कारण आता आध्यात्मिक लोक अशा पद्धतीने
नाही, जे आपलं राष्ट्रगीत आहे त्यामध्ये असं कोण बोलल्याने काही बदल होईल असं मला वाटत नाही आणि कोणी बदल सुचवण्याची काही आज एवढ्या वर्षानंतर बदल सुचवण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. जे आहे त्यांनी देशाला उंचीवरती नेलेलं आहे आणि आपलं राष्ट्रगीत हे आपलं राष्ट्रगीत आहे. यामध्ये आपण स्वतःमध्ये बदल घडवण्याची वेळ आहे, आपण काही बदलायची गरज नाही आहे.
दोन्ही पवार एकत्र येण्याबाबत चर्चा चालू आहे.
अजितदादांच्या मातोश्री आल्या होत्या आणि त्यांनी विठ्ठलाला साकडं घातलं होतं की शरद पवार आणि अजितदादा हे एकत्र यावे.
त्यावर.
तुम्हाला काय वाटतं?
आशाताई पवार यांनी
नाही, मला असं काही कानावरती नाही. आदरणीय काकी त्याला उत्तर देतील आणि देव त्यांच्या मागणीला किंवा साकड्याला कसा प्रतिसाद देतोय आपल्याला बघायला मिळेल.
गृह खातं आर आर आबांचा जो एक आदर्श जो होता गृह खात्याला गाडून गेला तो विसरला असं वाटतंय राज्यात.
सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आज आपण पावलं उचलणं गरजेचं आहे. आता आपण पंढरपुरातल्या पुण्यभूमीमध्ये आहे. संतांच्या भूमीतला किंवा संतांच्या विचारातला जो महाराष्ट्र आहे, जे संस्कार गेली अनेक वर्ष या संतांनी आपल्या महाराष्ट्रावरती केलेले आहेत, त्या विचारांची विसर कुठेतरी महाराष्ट्राला पडतोय. आणि आबांनी नेहमी संतांच्या विचारांच्या माध्यमातून गृहमंत्रीपद चालवण्याचा प्रयत्न केला, ते त्यांनी कृतीतून सुद्धा दाखवून दिलं होतं. त्यामुळे होय, आबांच्या गृहमंत्रीपदाचा विसर आजच्या या संस्कृतीला पडतोय असं मला वाटतं.
तुम्ही राष्ट्रवादीचे काही आमदार EVM वर शंका व्यक्त करताय, तसे त्याची मागणी आहे, तुमचं काय मत?
एकूण
आयोगाने आज स्पष्ट सांगितलं की नाही तसं होऊ शकत. निवडणूक आयोगाच्या मुख्य निवडणूक आयोगाने आज सांगितलं की ईव्हीएममध्ये फॉल्ट नाही आहे.
आम्ही काही शंका व्यक्त केलेल्या आहेत, त्या शंकांच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोग निरसन करेल, ते निरसन योग्य वाटलं तर ठीक, अन्यथा पवार साहेब जो मार्ग आम्हाला सांगतील त्या मार्गाने आम्ही जाऊ. पण एकूण सगळं बघितल्यानंतर मी फक्त EVM आहे असं म्हणणार नाही. अनेक भागांमध्ये बोगस मतदार वाढवले गेले, अनेक भागांमध्ये मतदार उडवले गेले, अशी सुद्धा प्रकरणं घडलेली आहेत. लोकांच्यामधून आता ऐकायला मिळतोय वेगवेगळ्या पद्धतीच्या आमिषांचा कशा पद्धतीने वापर केला गेला, सत्तेचा दुरुपयोग कसा केला गेला, हे सगळं आता लोकांच्यामधून ऐकायला मिळतंय. त्यामुळे हे सगळं बघता महाराष्ट्रातल्याच नव्हे तर सबंध देशातल्या कुठल्याही राज्यातल्या निवडणुका लोकशाही पद्धतीनं पार पडतात यावरती आज प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे असं मलाच नव्हे तर या राज्यातल्या आणि देशातल्या मतदान केलेल्या प्रत्येक मतदाराला वाटतं.
शेवटचा प्रश्न,
माझ्या मतदारसंघातल्या कामांच्या संदर्भात ज्यामध्ये बेदाण्यावरचा GST रद्द करावा ही विनंती आम्ही केली होती. त्याचा एक जो निर्णय राज्य शासनाने आत्ता घेतलेला आहे, केंद्र शासनाने घेतलेला आहे, त्यामध्ये सुद्धा काही बदल सुचवणं आवश्यक आहे. ते बदल आम्ही आमच्या काही सहकारी बेदाना व्यापारी, बेदाना शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा करून आम्ही ते बदल सुचवलेले आहेत. येत्या काळामध्ये तोही बदल घडेल अशी विनंती मी त्यांना केलेली आहे.